अक्षूचा अभ्यास चाललाय. अनु इथं आंघोळ करून मस्त अशी तयार झाली बसली आहे ना. तुला नाही अभ्यास नाही दिला शाळेत? अभ्यास दिला नाही तुला? होय. गाडी इथं लावली चार्जिंगला. ऊन पडलंय आज चांगलं असं आणि गरम पण व्हायला लागले. आणि आज काही पाणी आलं नव्हतं, तर इथं पाणी टाकले, आता सुकलंय पाणी. तर आज सुट्टी दिवशी मुलींच्याकडेच असते रांगोळीचं. तर आता अक्षू काढेल इथं रांगोळी. पाणी सगळं टाकून इथं गेले होते. आणि फुलं बघा पारिजातकाची कशी पडलीत. पारिजातकाची फुलं. तर आता मी लागली भाकरी करायला. आज सुट्टी आहे ना, रविवार असल्यामुळं डब्याला सुट्टी आहे, त्यामुळं मग चपातीला पण आज सुट्टी दिली. म्हणलं आता भाकरी आज करूया, बरेच दिवस झाला आणि भाकरी पण केली नाही. डबे हा अनुला पण सुट्टी आहे, मग म्हणलं चला तर आता आज भाकरी बनवूया. तर माझ्या चालल्यात भाकरी करायच्या. आणि अक्षू काढाली होती रांगोळी, गेली होती. काढली का ग तू?
हा, काढली. ते मी काढली रांगोळी, अनुन पण काढली. अनु तू पाय दिला, काढ पाय. अनुची छोटीशी रांगोळी आणि इथं माझी.
अभ्यास करायला लागली अनु इथं. आणि
ए, अनु थांब, मी आखून देते.
तुला नाही येत आकायला अनु. आणि कूट साखर घेतलं होतं खायला, तसंच ठेवलंय ते.
थांब थांब अनु. कसं आखतेस अनु तू? लहरा तर ते तिथं. पुस पुस, कुठं आहे तुझं? का हो, इकडनं पुसलेस का?
कपडे धुतली मी आणि कपडे धुवून झाले. शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर ना कपडे वगैरे धुवून झालेत. म्हटलं ऊन पडले तोपर्यंत कपडे पटकन धुवून टाकावीत, का तर सुकतेत, नाही तर मग कपडे ना दिवसभर अगदी तशीच पडतात आणि मग नको असं होऊन जातं. पटकन सुकली म्हणजे काय वाटत नाही. आणि रविवार असल्यामुळे थोडंसं निवांत चाललंय. पोरींचं मात्र अभ्यास चालू आहे, लिखाण वगैरे त्यांचं त्यांचं. अनुचं मध्ये मध्ये चालू असते. आणि अनु आता कुटसाखर म्हणून खायला घेतले. स्वयंपाक झालाय तर जेवण आणि कुटसाखर घेऊन बसले. आणि ते पण मध्येच ठेवलं. आता हुक्की आली अभ्यासाची का तर ते अक्षूचं बघून. आणि आता बसले अभ्यासाला.
तर बघा, तांदूळ घेतलेत 2 वाट्या आणि ना ह्या सगळ्या डाळी आहेत ते एक एक वाटी घेतल्यात, हरभरा, उडदाची, मसूर आणि मूग. आता हे सगळे आपल्याला ना निवडून स्वच्छ घेतलेलं आहे. आता हे सगळे एकत्र आपल्याला मिक्स करायचं आहे आणि धुवून ना भिजत ठेवायचं आहे. तर आता हे ठेवते मी. तर ना आता हे आपल्याला धुवायचं आहे आणि 5-6 तास तरी भिजवायचं आहे. तर आता धुते अगोदर मी. आणि आत्ताच आमची जेवणं वगैरे झाली आणि म्हटलं आता लक्षात आले तोपर्यंत हे करावं. तर उद्यासाठी ना मी करणार आहे आप्पे, म्हणून मी हे लागले भिजवायला. आणि संध्याकाळी आपल्याला बारीक पण करायचं आहे. तेच तर हे बघा, आता भिजत ठेवले. आता हे संध्याकाळी ना बारीक करायचं. तर भरपूर अशा ना मेंढ्या इथं चरायला आल्यात आणि उन्हात बघितलं का कशी लागली ती फिरायला. आणि तिकडच्या साईडला अजून आहेत, दिसत नाही आहेत ती, इकडचीच तेवढी दिसायल्यात, अजून तिकडं भरपूर अशा आहेत. आणि ती मेंढ्यावाल्यांबरोबर त्यांची माणसे. इथं बघा झोपली, आत्ता तिला झोपवलंय आणि औषध पाजलंय, सर्दी झाली आहे तिला. चाललंय भाजी आणायला आवरून, ती झोपली म्हणलं जरा रडायला लागली होती, तिला जरा ताप पण आलाय आणि सर्दी जाम झाली होती, औषध दिलं. ते आलेत ना मागस, त्यांच्याबरोबरच कुत्रं बघा कसलं आहे नुसतं डेंजर. अनु तर झोपली होती, अनुची तब्येत थोडी ठीक नव्हती. म्हणलं चला आता भाजी घेऊन येऊया, का तर काय होतंय परत संध्याकाळी एकदम ना एका वेळेस पाऊस येतो आणि गरम खूप व्हायला लागलं होतं. म्हणल्यावर म्हणलं पाऊस येण्याची शक्यता आहे, म्हणून लवकरच भाजी आणायला आम्ही गेले होतो. आणि आमच्या घरापासून ना खूप भाजीपाल्याचं म्हणजे मार्केट आहे ना, बाजारपटांगण म्हणजे ते खूप लांब आहे. आणि मग मी इथंच उतरले, ह्यांनी तिकडं गाडी लावायला गेले होते. आणि गाडी इथं जवळपास कुठंच अगदी ह्याच्या जवळ लावली ना की आपल्याला फाईन बसतो, त्यामुळे लांब लावून यावी लागते. आम्हाला एकदा दोनदा फाईन बसलेला आहे. आणि नंतर गेलो आम्ही बाजारात, तर ना खूप असं स्वस्त झालेला आहे भाजीपाला मात्र आता. आणि कोथिंबिरी तर ना 10 रुपयाला अगदी मोठ्याचे मोठं अगदी जुडा येत होता का इथं ती भेडा म्हणतात त्याला कोथिंबिरीला. तर मोठी अशी कोथिंबिरीची जुडी 10 रुपयालाच होती. तर पालेभाज्या हे सगळ्या हिरव्यागार, आता श्रावण यायला लागलाय ना, हिरव्या पालेभाज्या भरपूर अशा आलेल्या आहेत. तर सगळा असा बाजार आम्ही घेतला. आणि इथं कडवंच्या मी बघत होते, पण काय ती कडवंच्या ना 20 रुपये माप म्हणायला लागले, तेच तेवढं ना महाग होतं. मग त्यांना म्हणत होते मी की कमी करून द्या, तर ते काय देईनातच. मग नाही घेतलं, परत आलो तसंच आम्ही घरी भाजी घेऊन. भाजी ना तर बघा भाजी सगळी आणली, कोथिंबीर, मिरची, दुधी भोपळा, टोमॅटो, वांगी सगळं असं आणलं. आता सगळं ना फ्लावर भरून ठेवायचं आता फ्रीजमध्ये, स्वच्छ करायच्या, निवडायच्या. आणि आम्ही आलो तोपर्यंत आणू उठली होती झोपून. आणि आत्ताच आले मी, फ्रेश झाले. आता सगळं भाजीपाला भरून ठेवायचं आहे आणि परत आणि स्वयंपाक ही संध्याकाळचा. आणि वारं सुटले, म्हटलं इतकं गरम होत होतं, पाऊस येतोय काय की म्हणून पटकन लवकर जाऊन आलो आम्ही. काय परत एखाद्या दिवस पाऊस येतो ना संध्याकाळचा, पण नाही वारं सुटले. आलो भाजी तर आम्ही घेऊन. चला आता ह्या भाज्या निवडून ना सगळ्या भरून ठेवायच्या आहेत मला. पाणी. सकाळी जे भिजत घातलं होतं ना तांदूळ आणि डाळी, ते मी आता संध्याकाळी बारीक करायला लागले होते आणि 4-5 तास होऊन गेले होते. तर मी मिक्सरला हे सगळं आता म्हटलं फिरवावं आणि रात्रभर ठेवून देऊन मग सकाळी आप्पे तयार करायचे होते, म्हणून माझं इथं बारीक करणं चालू होतं. आणि इथं मी बोलले होते नंतर ना ह्याने पिक्चर लावलेला होता आणि मोठा आवाज होता, त्या नादात ना मला इथं व्हॉइस ओव्हर त्यामुळं करावं लागलं. तो पिक्चरचा आवाज आहे माझ्या लक्षातच आलं नाही. आत्ता व्हिडिओ म्हणजे चेक करताना त्यावेळेला लक्षात आलं, त्यामुळे मी आता व्हॉइस ओव्हर लागली इथं करायला. आणि इथं आपलं सगळं मिश्रण बघा, म्हणजे जे बॅटर आहे ते तयार झालं आहे सगळं बारीक करून मिक्सरला आणि बारीक असं केलेलं होतं. अक्षूचं चाललंय बघा अभ्यास. आणि आणू ना <laughs> आणू बघा इथे तिच्या बाळाला घेऊन बसली. तिचं बाळ कोण आहे तर बाळ कृष्ण आहे, आहे का नाही? बसा. तर झोपवायला लागली ती, दाखवू की नीट. आणि ती झोपे ना, अगोदर झोपवते आहे ना, तर असं थोपटत बसती, नॅपकिन, टॉवेल, रुमाल आहे का? असं थोपटत बसती ती. तर असं आहे. आणि आता आमचं जेवण वगैरे सगळं झालं. आणू काय झोपण, आणू झोपल्याशिवाय काय मला झोपता पण येत नाही, किती झोप आली तरी पण. आणि थोडंसं आणूला ना सर्दी आणि ताप आला होता, आत्ताच मी औषधं पण आणूला दिली. आणि आजचा व्लॉग कसा वाटला
नक्की सांगा.
<laughs> लाईक करा, शेअर
शेका शेका.
सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
बाय.
शुभरात्री.
बाय.